Khadakwasla मतदारसंघामध्ये यंदाही गुलाल आपलाच, भाजप कार्यकर्त्यांचा निर्धार. महायुतीचे उमेदवार भीमराव अण्णा तापकीर यांच्या रोड शोला भव्य प्रतिसाद. सोसायटीचे ज्येष्ठ नागरिक आणि गणेशोत्सव मंडळाकडून धायरी नरे जोरदार स्वागत. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार भीमराव अण्णा तापकीर यांच्या प्रचारार्थ भव्य रोड शो व पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये धायरी नरे परिसरातील नागरिकांनी सहभागी होत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी यंदाही गुलाल उधळण्याचा निर्धार भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. या रॅलीमध्ये असंख्य तरुण मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. सोसायटीचे ज्येष्ठ नागरिक आणि गणेशोत्सव मंडळाकडून भव्य स्वागत करून शुभेच्छा देण्यात आल्या. या पदयात्रेत भाजपसह महायुतीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार Bhimrao Tapkir यांना जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा खरंच प्रसन्नचंच वातावरण तयार झालं. कारण की खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार Bhimrao Tapkir यांच्या शाळेतच आम्ही शिकलेलो आहे. आम्ही त्यांचे शिष्य आहोत. आणि या धायरी गावामध्ये तुम्ही पाहत असाल की बऱ्याच प्रमाणामध्ये रोडची कामं असतील, पाण्याची कामं असतील, ड्रेन लाईनची कामं असतील, त्यानंतर दशकऱ्या घाट असेल, त्यानंतर हा रायकरमाळ्यामधला ब्रिज असेल, त्यानंतर शिवसृष्टी आता त्या ठिकाणी साकारते, असे बऱ्याच प्रकारची कामं आम्ही Bhimrao Tapkir यांच्या माध्यमातून या भागामध्ये केलेली आहे. आणि आम्ही आमची प्रचार यंत्रणा आम्ही या भागामध्ये जे फिरतोय, सोसायटीच्या जे मिटिंग लावतोय, त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये चांगला प्रतिसाद आमच्या धायरी भागामध्ये मिळत आहे.
लाडकी बहीण योजनेचा कितपत फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
अहो, लाडकी बहीण योजनेचा खरंच खूप फायदा होणार आहे. कारण मी स्वतः 7,000 फॉर्म आमच्या धायरीमध्ये भरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये 6,000-6,500 महिलांना आतापर्यंत पैसे त्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. खरंच लाडकी बहीण योजना या शासनाने अतिशय सुंदर अशी संकल्पना खरं केलेली आहे आणि बहिणी खूप खुश आहेत. आम्ही ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणी मी ज्या ज्या ठिकाणी सभा असेल, कोपरा सभा असेल, त्या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतो आणि त्या ठिकाणी आम्ही विचारलं की लाडक्या बहिणी किती आहेत, तर सगळेजण हातवर करतात. म्हणजे याचा म्हणजे शासनाने जी योजना अंमलात आणली ती खरंच खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे ती योजना महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. धायरीकर 80% धायरीकर भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहतील, ते तुम्हाला मी ग्वाही देतो. कारण या भागामध्ये विकासाच्या मुद्द्यावर सर्व मतदान होणार आहे या भागामध्ये. कारण या भागामध्ये विकास करत असताना भीमरावांच्या माध्यमातून पण बरेच रोडची कामं, बरीच कामं या ठिकाणी काम आम्ही केलेली आहेत. त्यामुळे मतदाराचा आमचा विश्वास आहे आणि आमच्या विश्वास ठेवून आमचे जे उमेदवार आहेत महायुतीचे Bhimrao Tapkir यांच्या मागे सर्व धायरीतील जनता सर्व त्यांच्या पाठीमागे उभी आहे. एक खरं म्हणजे एक सांगतो तुम्हाला मी की कामं झाली ती डोळ्यांनी दिसता येते, हे फक्त निगेटिव्ह पसरवायचा विचार चाललेला आहे. कारण त्यांनी स्वतः काय कामं केली या भागामध्ये, त्यांचं काय काम आहे मला दाखवा फक्त. या भागामध्ये त्यांनी कामं दाखवायची, स्वतः काय कामं केली नाही, ज्यांनी कामं केली त्याच्याविषयी बोलायचं की ह्यांनी कामं केली नाही, असा निगेटिव्ह पसरायचा प्रकार या भागामध्ये चाललेला आहे. विकासाच्या मुद्द्यावर ते अजिबात काही बोलत नाही आहेत, ते फक्त सहानुभूतीच्या मुद्द्यावर ते बोलत असतात. आता माझ्या दायरी गावामध्ये तर कमीत कमी अण्णा 70-80 वेळा आले असतील, 100 वेळा आले असतील, कारण मी रोडचे जवळजवळ 60-70 रोडची उद्घाटन अण्णांची हस्ते केली. एक दिवस तर आम्ही 27 रोडची उद्घाटन एकाच दिवशी केली होती. आणि आमचा आमदार असा आहे, काम करतो मग त्या ठिकाणी उद्घाटन पण नाही केलं तरी त्या आमदारांना काय वाटत नाही, एकदम साधा सुद्धा आमदार आमचा आहे. अहो तेच गेल्या पंचवार्षिकला आले होते, त्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या पंचवार्षिकला दिसलेले आहेत. कुणाच्या लग्नाला दिसले नाही, कुणाच्या दहावीला, कुणाच्या मैतीला पण दिसले नाही आहेत, ते डायरेक्ट 5 वर्षांनी दिसले. त्या मानाने अण्णा या भागामध्ये बऱ्याच प्रमाणात खेडेगावात असतील, धारेगाव असेल, नरेगाव असेल, खडकवासला असेल आणि इतर महानगरपालिकेमध्ये नवीन समाविष्ट झालेला भाग असेल, अतिशय चांगल्या प्रकारचं काम अण्णांनी या ठिकाणी केलेले आहे. टॅक्सचा विषय सांगायचं म्हटलं तर तुम्हाला टॅक्सचं पण सांगतो, जी समाविष्ट जी गावं आहेत त्याच्यामध्ये टॅक्सचा विषयसुद्धा अण्णांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला होता आणि तो प्रश्न धरूनच आत्ता मुख्यमंत्र्यांनी टॅक्सविषयी एक GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये विजयबापू शिवतारे पण त्या GRमध्ये आहेत आणि आमच्या आमदार Bhimrao Tapkir पण आहेत.
अण्णांबद्दल म्हणजे आम्ही आज 15 वर्ष झाला आमदार पाहतो की कुणालाही त्रास नाही, सभ्य आणि सरळ सरळ मार्गाने अण्णा चालतात आणि साधे सिंपल म्हणजे साधेपणात अण्णांचं असतं सगळ्या गोष्टी.
भाजप सरकार लाडक्या बहिणी देवाभाऊंना किती साथ देणार आहेत यावर्षी?
लाडक्या बहिणी
कायमची साथ देणार.
आता गरीब जर महिलांना पाहिलं तर 1,500 म्हणजे खूप वाटतात ग्रामीणला, त्याप्रमाणे लाडक्या बहिणी त्यांना खूप सहकार्य करणार.
अण्णांना 100% लाडक्या बहिणी मदत करतील खडकवासल्यामध्ये.
हो हो करणार.
हो, करणार.